राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची जी घटना आहे ही घटना म्हणजे प्रपंच करत असताना, जीवन जगत असताना माणूस जर एकदा चुकला ना, एक निर्णय चुकला ना, तर अख्ख्या आयुष्याची कशी वाट लागती एवढा बोध घेतला तरी लई जरा तुम्हाला सांगतो. एक चांगलं कुटुंब, चौकोनी कुटुंब, आणि त्यासाठी काय नेमकी घटना आहे आपल्याला बघा जायची नागपूरला. नागपूरचा छावणी परिसर आहे आणि मॉडर्न कॉलनी आहे. या मॉडर्न कॉलनीमध्ये <clears throat> Rajesh Mandle बत्तीस वर्षाचा तरुण आहे. त्या बायको आहे अर्चना आणि दोन मुलं आहेत. <clears throat> मुलगी बिचाऱ्याला नव्हती. तीस हजार रुपये तब्बल पेमेंट. आता एवढं पैसे असल्यावर सगळ्या गोष्टी बघायला जाणार, पोरांचा शिक्षणाचा खर्च, प्रपंच विपंच सगळे व्यवस्थित चालणार आहे. हे पेमेंट एवढं असताना आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याची जी बायको आहे अर्चना, मी तर म्हणतो आत्ताच्या कलियुगात दुसरं लक्ष्मीचं रूप म्हणलं की अर्चना इतकी सरळ साधी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिच्या आईने आजीने अतिशय चांगल्या प्रकारचं संस्कार तिला दिलेलं. आणि ती म्हणजे पती म्हणजे परमेश्वर. फक्त तिचा जो कलर होता किंवा आपण म्हणतो काळी गोरी, निमगोरी, पिवळी गोरी, तांबडी गोरी, पांढरी गोरी, लय प्रकार आहेत स्त्रियांच्या कलरच, रंगाच. ही थोडी सावळी होती. आता ते काय कोणाच्या हातात असतं, देवाची दर देवाची करणी नारळात पाणी. शनी आत ह्याच्या हे पुरुष राजेश आहे ना, ह्याच्या आत कुठंतरी हा विषय होता की बाबा आपली बायको सावळीचे, आपली बायको सावळीचे, असं म्हणजे आतून पण तो काय बोलून दाखवत नव्हता कुठं. सोन्यासारखी दोन पोरं, एवढं सगळं व्यवस्थित चाललं असेल. ती अर्चना ही गृहिणी होती आणि तेवढं करून ती पिकअप हॉलची मशीन तिची, ती चार मैत्रिणीची कॉन्टॅक्ट, काही का ना काय नाही जमलं तर ती बिचारी घराचं लाईट बिल का पण स्वतःच्या कमाईतून भागवायची आणि पतीची पोरांची सेवा संसार व्यवस्थित करायची. इथपर्यंत सगळं व्यवस्थित आहे. पण सगळं चांगलं चाललेलं असताना सुद्धा काहीतरी ग्रहमान म्हणा किंवा काय नजर लागली म्हणा कोणाची, किंवा कोणी काय करणे कावटाल केलं म्हणा त्यांच्यावर, त्या संसाराला अशा प्रकारचं ग्रहण लागलं की हा ज्या ठिकाणी कामाला होता ज्या कंपनीमध्ये, ते शेजारी एक कंपनी होती, त्या कंपनीची अधिकारी बाई होती. आता हा बत्तीसचा आणि ती बावीसची, किती ब तेवीस वर्षाची, म्हणजे साधारण दोघांच्या वयात नऊ वर्षाचं अंतर. आणि त्या बाईचं नाव आहे सोनिया. नाव जसं सोनिया तसा सोन्यासारखा तिचा कलर. आता ते थंबनेलमध्ये तुम्ही बघताय, असं म्हणजे एकदम फटाका फटाका अशा प्रकारचं सौंदर्य आणि पांढरे शेपीत पालीवानी त्याला काय बा बोटाच्या पा आत राहणारं पाय, ती ती काय अशी साधी कामगार नव्हती. अधिकारी म्हणले की ऐंशी नव्वद हजार पेमेंट तिला.
ही त्यांची बोलाचाली, त्यांची ओळख, त्याच्यातून तिचं दिसणं, ह्याचं असणं, तिचं हसणं, जमायला काय टाईम लागत नाही. तुम्हाला सांगतो, एकदा मन आतून जुळली ना की ती काय बघत नाहीत. ह्यांचं तर लफडं जमलं बा. आता ते जमल्याच्या पुढं ती म्हणली तुझी परिस्थिती काय आहे, कसं आहे, सगळे जाणून घेतलं तिने. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी सोनी आहे ही आपल्या राज्याबाहेरची अधिकारी होती, ध्यानात ठेवा. ती काय महाराष्ट्रीयन नव्हती, पण ती अत्यंत स्वच्छंदी आणि अशी स्त्री होती की देखणं, सौंदर्य, रूप सगळं ठीक आहे, पण ती काय करायची, तिला मनाला जसं वाटेल तसं ती वागायची स्वतःच्या मनमर्जीने. आणि अधिकारी बाई, सगळं नॉलेजेबल बाई, सुशिक्षित बाई, लाख रुपये महिना कमावणारी बाई, तिला काय कमी आहे बुवा. राजा बोलेन दल आले. ती म्हणली मला, राजेशला म्हणली तू मला आवडलेला आहे. मग ते लिव्ह इन हा जे प्रकार असतो त्याच्यामध्ये ती राहायला लागली. हा घरी सांगायचा कंपनीत ही आहे, ओ टी आहे, ओव्हर टाईम आहे, रात्रीचा घरी नाही. ती म्हणली पगार त्याची बायको अर्चना म्हणली पगार तर तेवढाच येतो घरी, मग ओव्हर टाईम काय फुकाट करतो का तुम्ही? आता हा ओव्हर टाईम कंपनीचा नव्हता करत, या सोनियाचा करत होता, तुम्हाला माहिती. मग आता तिला हळूहळू हळूहळू गोष्टी आता हिला पुढे काय लपून राहत आहेत, समजायला आलं की आपला नवरा. आणि कसं असतं, घरची सोडून बाहेरच्याकडे जर लक्ष दिलं तर घरचे दुर्लक्ष होणार हे साहजिकच. हा, एका मेनात दोन तलवारी नाही राहू शकत, तलवार एकच पाहिजे. आणि दोन तलवार आणले की तलवारीचा कुटकाच पडतोय, मोडतीच ती नाही तर वाकती बोथती काही होतं तीच, पण एकच तलवार ठीक. आता हिथं विषय असा झाला की ही संबंध घरी संपल्याच्या पुढं तिची पत्नी अर्चना, तिने हा प्रकार, आता स्त्री काही सहन करते पण दु संसारात दुसरी बाई सहन नाही करत कधी. हा, ही लॉजिक आहे. <clears throat> म्हणली ही काय चांगलं करत नाही तुम्ही, तुमच्या पाया पडते असं तसं. तिने विनवणी करता प्रयत्न केला, कारण तिला माहिती आहे या लफड्याच्या पोटी किंवा एकदा म स्त्रीची एखाद्या चटक लागली, <clears throat> बाटलीची बाईची चटक लागली की पुरुष काय एकाएकी जाग्यावर येत नाही, त्याचं डोकं काम देत नाही. प्रॉपर्ट्या गेल्या, काही गेल्या, अजून फक्त अशी उदाहरणं आहेत किंवा स्वतःच्या किडण्या विकून बाईवर उधळल्यात, अशी काही उदाहरणं नाहीत, पण प्रॉपर्ट्या बऱ्यापैकी घेऊन भिकारी जाईल लोक. सांगण्याचा प्रयत्न केला अर्चनाने, त्याच्या काही बदल नाही. आठ वर्षाचं दहा वर्षाचं पोरं त्यांची, त्याच्यात काय बदल नाही. हा काळ चालू राहिला. आता पोरं थोडी मोठाली झाली, काळ गेला. तब्बल सहा ते सात वर्ष यांचे अनैतिक संबंध चालले होते. तर त्याने म्हणतो आता काय हे सांगून समजून काही ऐकण्यासारखा प्रकार नाही. त्याच्यामध्ये त्या स्त्रीचा वास, त्या स्त्रीचा गंध, त्या स्त्रीची सवय, त्या सोनियाची याला परफेक्ट लागली होती. दारू दारूलासुद्धा वास असतो, गंध असतो, चव असते, तिचं बिनणं असतं, तिचं आसनं असतं, तिचं अस्तित्व असतं, तिचं चढणं असतं, उतरणं असतं. सेम बा प्रकार बाईचा पण असतो. ह्या दोन गोष्टी ज्या माणसाला जिंकता आल्या ना त्यांनी जग जिंकलं, तुम्हाला सांगतो. हा तो सुखासुखी जगणार. हा तो मी म्हणतो नाही त्याला मोठं फाईव्ह स्टारमध्ये बी एम डब्ल्यूमध्ये त्यांनी फिरून द्या, पण त्याचा आत्मा सुखासुखी या जगातून जाणार. पण जो ह्याच्या मागं लागला ना पुरा कार्यक्रम होणार त्याचा करेक्ट. आता हा विषय असा आहे, हे सगळं प्रकरण चाललेलं असताना त्या सोनियानी ह्याला ऑफर दिली. म्हणली तू काय कर आता, राजेशला म्हणली हे असं कवर चालायचं आपलं, तू माझ्याशी लग्नच करून टाक ना, नाही का. मग ह्यानी आपलं घटस्फोटाचं बनवलं, वकिलाकडे गेला, घटस्फोटाची नोटीस जशी बायकोला दिली आणि म्हणला तू सही कर याच्यावर. त्या बायकोने त्या अर्चनाने त्याचं पाय धरलं, त्याचं हात धरलं, डसा डसा बाहेर रडली. तुम्हाला सांगतो हे नको करू म्हणली. नवऱ्याला म्हणली हे करू नका, मी तुमच्याशिवाय दुसऱ्या पुरुषाचा विचार करू शकत नाही आयुष्यात कधी, दिलं तेवढं पावलं, मला सोडून देऊ नका. ती तिने म्हणजे ती भावनाशील होती, संसारिक होती, प्रपंचवाईक होती, ती काही वाईट बाई नव्हती, चांगली बाई होती. त्या बाईनी त्याला इतक्या विनवण्या केल्या, पण ह्याला नुसती सोनिया, तिचं ते गुबगुबीत गरम शरीर हे त्याच्या डोक्यात बसलेलं. त्याच्या डोक्यात अशा वेळेस माणसाच्या डोक्यात इतका पडदा येतो, त्याचं नवथं झाल्यावर जागा होतो, तवर होत नाही तो. त्यांनी त्या बाईचा विचार केला नाही आणि सह्या कर म्हणलं की तिने सह्यासुद्धा केल्या, ती रागालासुद्धा गेली नाही. पोरं होती बारखाली आणि तो म्हणला काय तुम्हाला पैसे, त्यांनी दिले चार पाच लाख रुपये दिले समजा, नाही असं नाही खर्चायला, पण माझा पिच्चा सोड. त्या नवऱ्याच्या सांगण्यानुसार तिने सह्यासुद्धा केल्या. पण म्हणली मा मी जर कधी मध्ये फोन केले केला तर माझा फोन उचलत जा तुम्ही. इतकी सरळ बाई गावत नाही बरं का, ध्यानात ठेवा, माझा फोन तरी उचलत जा असं तसं. मला ठीक आहे बोलन उचलन ठीक आहे अमकं तमकं. ही सगळं आता हे जे घडतं ना माणूस, आपण भूतालावरची माणसं आहे जमिनीवरची, वाईट चांगलं जे काही घडतं आणि एखाद्याला दुःख दिलं ना, दुःखाची किंमत मोजावं लागते कवा कवा ना, आणि तेच घडलं. दुःखाची किंमत ह्या राजेशला इतकी भयानक मोजावं लागली, तुम्ही कल्पनासुद्धा करू शकत नाही. हां आता सोडलं, तिच्याबरोबर लग्न केलं त्या सोनियाबरोबर, पत्र्याच्या घरातून गडी डायरेक्ट फ्लॅटमध्ये राहायला गेला. लाख रुपये पगार आहे ना, स्प्लेंडर मोटरसायकलवरून डायरेक्ट ब्रेझामध्ये फिरायला लागला. लाख रुपये पगार आहे ना बायकोचा. शनी याची नोकरीसुद्धा सोडली, तुम्हाला सांगतो. लाख रुपये पगार काय करायची गरज आहे? मित्रपरिवार, इकडे फिर तिकडे फिर. दारूचं व्यसन होतं पण ते लिमिटमध्ये होतं, ते वायाला गेलेला नव्हता.
हे सगळं चाललेलं असताना ती जी सोनिया आहे त्या सोनियाला सुद्धा काही अडचण होती, ह्याच्याबद्दल काही प्रॉब्लेम नव्हता. ह्यांच्या लग्न करून कमीत कमी एक वर्ष, दोन वर्ष, पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष झाली. बघा आता पंधरा वर्ष इथं झाली. आता ह्याला पन तेरा वर्षाची एक मुलगी आहे सायली नावाची, त्या सोनियापासून झालेली. पहिल्या बायकोचा विषय सोडून दिला. ह्या पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये कमीत कमी पंधराशे वेळा ह्यानी एकदा बी नाही केला, पण त्याच्या बायकोनी, पहिल्या बायकोनी त्याला फोन करायची. आणि घरातल्या त्यांनी दोन मुलांची लग्नही केली होती, तिला नातूही होता. बघा परिस्थिती कशी बदलते. ती आपली तिला त्या नवऱ्याची आठवण झाली ना की ती बाहेर अंगणात पटांगणात जाणार आणि नवऱ्याला फोन करणार की मग घटस्फोट झाला आहे, कायदेशीरदृष्ट्या तुमचा आमचा संबंध नाही. पण बाई इतकी, आणि त्याचा एक पॉईंट तुम्हाला सांगतो अजून महत्त्वाचं त्याचं कारण सांगतो की त्या बाईवर विशेष कृपादृष्टी श्री स्वामी समर्थांची होती, कारण ती भक्त होती त्यांची. आणि आणि ती काय नाही अशी रात्रंदिवस स्वामी समर्थ स्वामी समर्थ करत नव्हती, पण तिने त्या दिवसाची सुरुवात त्यांच्या आरतीपासून व्हायची आणि तिथून पुढे दिवस चालू व्हायचा. झोप झोपताना सुद्धा स्वामी समर्थ चार पाच वेळा नाव घेणार, डोळे मिटणार. असे भक्त भरपूर आहेत. आणि कसं असतं, ही ज्यांना चमत्कार घडल्या त्यांना घडणारे, पण त्यांचं जे ब्रीदवाक्य आहे स्वामी समर्थ की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, खरंच ह्या प्रकरणामध्ये त्यांची पाठ दिसली. आणि कसं होतं, प्रारब्ध असतं जास्तीच, असं प्रत्येकच देवा गोष्ट ढकलून बी जमत नाही. <clears throat> ह्या घटनेमध्ये ज्या वेळेस त्या नवऱ्याने दुसरा प्रपंच चालू केला, ती आपली संध्याकाळी जेवणं खावणं झाली की बाहेर पटांगणाला निवांत आली नऊ साडेनऊ वाजता, त्या नवऱ्याला पाच मिनटं का फोन करायची, भले आठवड्यातून एकदा करून दोनदा करून पण करायची, ती विसरलेली नाही. बस त्याचा काही संबंध नव्हता. परत ती अशी बाई होती की मी माझं देह, माझं सर्वस्व ही पती म्हणून तुम्हाला दिलं, फक्त कोणाला दिलं नाही दुसऱ्याला, आणि कधी देणार बी नाही, आणि आता तर वय झाले विषय नाही. पण ही मग तुमच्या इच्छेखातीर किंवा पतीवर माझं इतकं प्रेम आहे की त्याच्या इच्छेखातीर तो सुखी राहावा, कारण माझा कलर मी बदलू शकत नाही. हा ती ते तुमची इच्छा होती ना, कारण डिस्कशन त्यांचं असं झालंच होतं की तू काळी अमकं तमकं, जाऊ द्या मरू द्या, त्या काय एवढ्या महत्त्वाच्या गोष्टी नाहीत. ह्या घटनेमध्ये ती जी महिला आहे त्या महिलेने तुम्ही कसे आहात, तुम्ही जेवला का, तुम्ही ही विचारपूस करायची. ह्याला म्हणतात संस्कृती, ह्याला म्हणतात भारतीय संस्कृती. आता ही जी चाठाळ नाठाळ जी दुनिया बुडी बुडीकडं चालली या, हां, ज्याला एक बाईचं सॅटिस्फाय करता येत नाही, बाघावता येत नाही. तो असा वासंद नजरेने अख्ख्या रेल्वेमध्ये, बसमध्ये, ऑफिस स्टॉपमध्ये अशा त्या बाया नियरित असतो. असल्या अवलादी तयार झाल्यात मार्केटमध्ये. आणि बिनलाजे आहे ते, यांना लाजबीज काय नाही. ही फक्त काय आहे, काय दिवस फाडफाड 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 करणार, मरून जाणार, जळून खाक होणार ह्यांच्या विचारासकट. हा असा विषय. ही ह्या प्रकरणामध्ये दिवस काळ मागून काळ निघून गेला. तेरा वर्षाची मुलगी त्या सोनियाला आणि राजेशला होती, सायली नावाची, आणि त्यांचं व्यवस्थित चाललं होतं तसं. हे हिचं पावित्र्य म्हणा त्या पहिल्या बायकोचं, अर्चनाचं, किंवा ते स्वामींचा आशीर्वाद म्हणा किंवा काय, पण मी म्हणतो ह्या सगळ्यात जे त्या पहिल्या बायकोला ती काळी असल्यामुळे ह्यांनी सोडून देऊन दिलं, तिचं ते पुण्य कुठंतरी कामाला ना काय, पण नियतीने ह्याची दखल घेतली की बाबा मस्त दुसरं लग्न केलं आहे, सगळं लिगली केलं आहे. आणि ते समाजाचा विषय म्हणता ल समाजात कसं असतं, पहिली बायको असताना दुसरी ठेवली की बघा ना लफडं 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 चर्चा करणार, तिला घटस्फोट केला आणि ह्याच्याशी लग्न केलं, समाजाने आता बुंदी खाल्ली कचून, लगेच समाजाची मान्यता, आता लग्न केलं आहे बा, ही समाज मना असं असतं तुम्हाला सांगतो. हा लग्न असलं की मग सगळं विसरून जातात, काय घेणं देणं नाही. ती हिरो हिरोईन बघा, कुठं मोठ्या सेलिब्रिटी बघा, ती कुठं भेटली ही केट भेट ही लगेच लई चर्चा, हे अमक्या तमके तमके लपडे बरं का, ती लई ठोकाठोकी चालते अमक्या अमक्या हिरोईनची, अमकं तमकं लाख लपली, पण त्यांनी डायरेक्ट लग्न करून टाकलं. आता मला सांगा, विराट कोहली आपला, ह्यांनी लग्नच नसतं केलं आणि लिव्हिनमध्ये असते. काय लोकांना काय तुम्हाला लोकांचा बराचसा आयुष्याचा टाईम त्याच्यात बरबाद झाला असता. याला खाय खायला घरी भाकर नाही, ती विराट कोहलीच्या गप्पा लय दुनियाचं ह्या इंडियात सुधरण कवा कोणाला माहिती, अशी लोक आहेत. आणि त्यांनी डायरेक्ट काय केलं, लग्न करून टाकलं. त्यांना एकमेकाची मन बसलं. विराट कोहलीनी लग्न केलं ना, आता पती पत्नी आता कोण काय बोलत नाही, ठीक आहे त्याची पत्नी आहे बघ, असा असतो समाज. ह्या प्रकरणामध्ये नियतीने अशी दखल घेतली की त्याच्या पोटात दुखायला लागलं. ह्यांनी चांगल्या म्हणजे दा असे बऱ्याच वेळा दोन तीन महिने यांनी आगाव काढल्यानंतर बघितले, त्या सगळ्या टेस्ट केल्या, आतड्याचा कॅन्सर निघाला त्याला फर्स्ट स्टेजमधला. डॉक्टर म्हणले उपचार आणि ती बरा म्हणजे उपचारानंतर बरा होईल, पण अशी शंभर टक्के खात्री देऊ शकत नाही. चांगलं हॉस्पिटल, तर लाख रुपये पगार म्हणल्यावर चांगल्या हॉस्पिटलमध्ये उपचार चालू केले. ती सोनिया तर घर वाढलीच. आणि ध्यानात ठेवा, ती जरी बायको होती, ती जरी त्याच्याबरोबर प्रामाणिक होती किंवा काय विषय होता, पण ती बायको प्रत्येक माणसाचं म माइंड वेगळं असतं. जसा त्याला कॅन्सर जात आहे कळलं, पहिली गोष्ट शारीरिक संबंध फार बंद, दुसरी गोष्ट मेंटली जेवढा सपोर्ट करायला पाहिजे त्याला त्या बाईने केला नाही. तिने त्याही काळात अशा प्रकारचा निर्णय घेणं चुकीचं होतं. पण ती म्हणली आता खर्च कोणी करायचा, कुणी करायचा म्हणजे तुझा पगार ते माझा पगार मी तुझा नवरा आहे, कुणी करायचा म्हणजे मग आपण जास्त खर्च, पैशावर प्रेम करणारी बाई निघाली ती, असं होतं. थोडं म मिडल दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये खर्चाला किरकिर करायला लागली. याची तर आखरच बंद झाली की बाबा हा त्या बाईची किंमत तुमच्या खरं टाईम येईन वेळ आली तेव्हा कळली त्याला की आईला या अवघड काय हो बाबा, मी आता मारायच्या स्टेज मला वाचवा दिलं सोडून ही पैसा पैसा करते, इथं उपचार नको तिथं उपचार नको, लय खर्च व्हायला लागला ना. ही त्याच्या डोक्यात फरक झाला त्या राजेशच्या. आईला म्हणजे ही परिस्थिती कुणा कसा टाईम ना टाईम आल्याशिवाय माणसाची किंमत कळत नाही. ती दुर्लक्ष अशी करायला लागली किंवा कधी भेटायला नाही येणे हे ते, कारण कसं आहे आजार जर लांब लांब चालणारा असेल जर दोन महिने चार महिने सहा महिने आठ महिने, त्याच्यात पुढच्या शेजारच्या सभोवतालच्या माणसांची किंमत कळते. आणि हिचा फोन यायचा सारखाच. आता ही फक्त भेटायचं ना, पण ही स्वामींची आरती करायची की माझा ना पहिली बायको घटस्फोट झालेला असेल सुद्धा माझा नवरा वाचून दे द्यावा, माझा नवरा वाचून दे द्यावा, अशा प्रकारचं. आणि रोज फोन करायला लागले. मग ते ह्या राजेशच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं की आईला मी अक्कल बंद झाली, मी तिच्या बापायला बापू तो स्वतःची स्वतःला खायला लागलं त्याचं मन, खरंच अन्याय केला बरं का त्याच्यावर. ही मला दुर्लक्ष करायला लागली, ही जास्त पैशावाली, ती बिचारी पिको फॉल करून हजारोच रुपये कमवायची, पण तिच्यात प्रेम होतं. ही तिची जाणीव कधी झाली, मृत्यू डोळ्या समोर उभं राहिले अशा अवलादी मार्केटमध्ये कळत नाही वेळ आल्याशिवाय. आता ही परिस्थिती अशी झाली तयार की तो म्हणला त्याचं केमो केलं, तुम्हाला ते केमो वगैरे थेरपी करायला केमो केलं पहिलं, आला घरी. पण ह्याचं माइंड जाग्या नव्हतं. ह्याने असा विचार केला, ह्याच्या असं मनाचं हे झालं की आपण फसलो, आपण चुकीचा निर्णय घेतला आणि ह्याचं प्रायश्चित्त ह्या बाय ते तोच त्या बायकोबद्दल त्याला राग, जिच्यासाठी त्यांनी दोन मुलं आणि एक बायको सोडली, त्या बाईवरच त्याचा राग होता, त्या सोन्यावर. म्हणला नाही नाही. मग एक जुनी म्हणे, हम तो मर जाएंगे सनम, साथ में तुम्हें भी लेके जाएंगे, ह्या म्हणीप्रमाणे त्यांनी निर्णय घेतला. आणि त्यांनी आता घटना साधारण बावीस चोवीस दिवस झाले त्या गेल्या महिन्याची घटना आहे. त्यांनी असा निर्णय भयानक घेतला की रविवारचा दिवस होता, रविवारच्या दिवशी मी शनिवारी रात्री दुसऱ्या दिवशी रविवार उजाडला होता, पाठ घरातील दारदार सुरीने वार करून त्या सोन्याची हत्या केली त्या अधिकारी व्हायची, ध्यानात ठेवा. तिला खलास केलं आणि स्वतः विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली. तेरा वर्षाची मुलगी झोपलेली अशी त्याला तपासच नाही. मुलगी ज्यावेळेस उठली, दोन्ही बॉडी बघितल्या, आराडली वराडली, शेजारी गोळा झालं, पोलीस स्टेशन आलं, त्याचा पंचनामा केला, सदर पी एमला पाठवले, तर ते सेमचं जाणं. आणि त्यांनी चिठ्ठीत लिहून दिली, त्याच्यात ते स्पष्ट उल्लेख होता की, आणि त्याच्या त्या चिठ्ठीत अजून एक उल्लेख होता की त्या अर्चनाची म्हणजे जी पहिली बायको आहे त्या बायकोची आणि मुलांची माफी मागितली होती.
की ह्या घटनेतून आपण एवढं घ्या, हे उद्योग बऱ्याच जणांचे घरचे असून बाहेर अनैतिक संबंध आहेत आणि बऱ्याच जणांच्या डोक्यात असेल की घरची सोडून देतो आता आणि बाहेरची धरतो, पुरं वाटलं होणार तुमचं, तुम्हाला सांगतो. हा आपला आशीर्वाद आहे तुम्हाला, तुम्ही करून बघा. घरच्या लक्ष्मीला सोडून बाहेर नादी लागू नका असं माझं म्हणणं आहे, तुम्हाला सांगणं आहे. ह्याचा शेवट कधी तुमचं कधी चांगलं आणि भलं होऊ शकत नाही. हा, कारण स्त्रीचा तळतळाट आणि त्यात ती एक पतिव्रता आणि जर तिचा अध्यात्माचे कुठल्या तरी जोड असेल तर अशा स्त्रीचा तळतळाट हा तुम्हाला कधी सुखाने जगून देणार नाही, मी लिहून देतो असा विषय. ह्या प्रकरणामध्ये तेवढं घेतलं तुम्ही तरी लय झालं. सगळ्यात महत्त्वाची वाईट गोष्ट म्हणजे ते ज्यावेळेस त्यांचा अग्नी दिला त्यावेळेस ती अर्चना त्या ठिकाणी उपस्थित होती, आक्रोश करत होती. लोकांना विशेष वाटत होतं की ह्याला ह्या बाईला सोडून दिलं, ह्या बाईला हे केलं, तरी बाई अग्नी द्यायला आली त्याला, म्हणजे असा विषय. आणि त्याचा आत्मासुद्धा ते देह जळत असताना असं म्हणत असेल की चूक झाली अर्चना, खरी जी पत्नी होती, जी बायको होती ती तूच होती माझी. अशा प्रकारे ह्या घटनेतून तुम्ही एवढा बोध घेतला तरी लय झालं, तुम्हाला सांगतो. रामकृष्ण हरी.